पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या स्वागतासाठी सात रस्ता परिसरात उभारण्यात आलेले बॅनर हटवताना भाजपा कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली.
सोलापूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार होते. जयकुमार गोरे यांच्या स्वागताचे बॅनर पालिकेनं हटवल्यानं कार्यकर्ते आणि पोलिसात बाचाबाची झाली. सोलापुरातील सात रस्ता परिसरात नो डिजिटल झोन असताना भाजप कार्यकर्त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या स्वागताचे बॅनर लावले होते. मात्र सात रस्ता परिसर हा नो डिजिटल झोनमध्ये आहे. शिवाय कोणतीही परवानगी न घेता हे बॅनर्स लावण्यात आले. त्यामुळे पालिकेनं कारवाई करत हे बॅनर हटवले. यावेळी सुरक्षेसाठी असलेल्या पोलिसात आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं दिसून आलं. दरम्यान आम्ही परवानगीसाठी अर्ज केलेला होता, मात्र पोलिसांनी कारवाई केल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. इकडे पोलिसांच्या विरोधात रस्त्यावर ठिय्या करणाऱ्या भाजप कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
माझा आपण ऐकू शकता, आपलं सर्व म्हणणं आम्ही ऐकतो. पुढे नो प्रॉब्लेम. 1:45 वाजता येणार आहे. मी आहे स्वतः. गोडकेजी सगळ्या सोबत या, अरे असं नका करू. पोलिसांना कशाला तुम्ही माझ्यासोबत? चला ना मग, चला तुमच्या बाईकवर चला. चला, चला, विनंती करतोय. चला, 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 ऐका. चला, घ्या, घ्या जरा. अरे ऐका हो.
या प्रकरणाच्या बातम्या सर्वच माध्यमांमध्ये लागल्यानंतर काही वेळातच पोलिसांनी घोडके याला सोडलं. त्यानंतर लगेच प्रकाश घोडके यांनी दुसरा तसाच भला मोठा स्वागताचा बॅनर आणून लावला.